तंत्रसाधनेत यंत्राला अनन्यसाधारण महत्त्व असते, कारण यंत्रातच त्या त्या देवतेचा वास असतो. किंबहुना यंत्र हे देवतामय असते. श्री दत्तात्रेय ही ज्याप्रमाणे अवधूत, यंत्र किंवा नाथ संप्रदायाची अधिष्ठाती देवता आहे, त्याचप्रमाणे ती तंत्रमार्गाचीही अधिष्ठात्री देवता आहे. यासाठीच दत्तोपासना करणारे दत्तमूर्तीप्रमाणे दत्तयंत्राचीही पूजा करताना आढळून येतात. श्री दत्तात्रेयांची मूर्ती श्री दत्तात्रेयांपुढे किंवा श्री दत्त यंत्रावर ठेवूनही तिची पूजा केली जाते, कारण यंत्रामुळे मूर्तीत जागृती येते. यासाठीच शक्तिपीठे, शिवपीठे, दत्तपीठे किंवा गणेशपीठे स्थापन करताना प्रथम त्या त्या देवतेचे यंत्र स्थापन करून मगच मूर्तीची स्थिर प्राणप्रतिष्ठा केली जाते. कोणत्याही देवतेचे यंत्र हे त्या त्या देवतेचे स्थूल स्वरूप असते. देवतेचे स्वरूप मंत्ररूपाने व्यक्त होते आणि मंत्र हे सूक्ष्म शक्तीकडे जीवात्म्यास घेऊन जातात. ही सूक्ष्म शक्ती यंत्रात सामावलेली असते. यंत्रे तयार करण्यासाठी पाषाणापासून सोने, चांदी, तांबे यांसारख्या धातूंचा वापर केला जातो. अलीकडे कागदावरही ही यंत्रे छापलेली आढळतात व त्याची पूजाही केली जाते. यंत्रात भूपृष्ठ, कूर्मपृष्ठ व मेरुपृष्ठ असे प्रकार आहेत. विशिष्ट कामनेस अनुसरून भूकर्म किंवा मेरू अशा पृष्ठांचा वापर केला जातो. भुर्जपत्र किंवा कागद यावरील यंत्रे चंदन, रक्तचंदन, केशर इत्यादी द्रव पदार्थांनी मोरपिसाने वा बोरूने लिहिली जातात. धातू वा पाषाणावरील यंत्रे मात्र कोरावी लागतात अथवा त्या धातूवर ठसा उमटवावा लागतो. यंत्राचे लेखन करताना बिंदू, त्रिकोण, वर्तुळे, कमळे व रेखा यांचे माध्यम घ्यावे लागते. परंतु त्यावर देवप्रतिष्ठा करण्यासाठी व त्याचा अर्थ साधकाला कळण्यासाठी त्यावर अक्षरलेखनही केले जाते. त्यानुसार या यंत्राच्या मध्यभागी त्रिकोणात द्राम हे दत्तबीज काढतात. द्राम हे चिरंजीवी बीज आहे. या त्रिकोणाभोवती आणखी दोन त्रिकोण आहेत. त्यात ओम, श्रीम, क्लीम, रीम, सोह, द्राम अशी सहा महाप्रभावी बीजे आहेत. त्यातील ओम हे भवबंधन विमोचन बीज आहे. रीम हे मायाबीज आहे. क्लीम हे कामबीज आहे, तर सोह हे वरुण बीज आहे.
शेवटचे द्राम हे चिरंजीव बीज साक्षात दत्तात्रयांचे सगुण साकार प्रतीक आहे. या त्रिकोणाच्या बाहेर क्रमाने काही वर्तुळे येतात. प्रथम वर्तुळावर आठ पाकळ्या आढळतात. त्यात प्रथम आवरणात द्राम दत्तात्रेयाय नमः हा दत्तात्रयांचा महाप्रभावी मंत्र आढळतो. यातील सर्वच बीजे महाप्रभावी नि सामर्थ्यशाली आहेत. द्वितीय आवरणात एकूण बारा पाकळ्या असून त्यात ओम आम ह्रीम क्रोम एही दत्तात्रेयाय स्वाहा या द्वादश द्वादशाक्षरी मंत्राची स्थापना केलेली आढळते. तृतीय आवरणात सोळा पाकळ्या आढळतात. त्यात ओम ऐम क्लाम क्लीम क्लूम ऱ्हाम ह्रीम ऱ्हूम सोह दत्तात्रेयाय स्वाहा हा षोडशाक्षरी मंत्र आहे. चौथ्या आवरणात ओम ऐम क्लाम क्लीम क्लम ऱ्हाम ह्रीम सोह दत्तात्रेयाय श्री विष्णवे नमः हा वीस अक्षरांचा मंत्र आहे. पाचव्या आवरणात दत्तात्रेयाय हरे कृष्ण उन्मतानंदाय दिगंबर मुने बालपिशाच ज्ञानसागर हा बत्तीस अक्षरी मंत्र आढळतो. हा मंत्र फारच प्रभावी असून त्याला योग सिद्धी मंत्र असे म्हटले जाते. या मंत्राचा जप केल्यास शरीरातील सातही चक्रांची शुद्धी होते. म्हणूनच काही उच्च साधक याच प्रभावी मंत्राचा जप व अनुष्ठान करताना दिसतात. या मंत्रास कम खम गम घम डम चम छम झम झम त्रम टम ठम ढम ढम नम तम थम दम धम नम पम फम बम भम मम यम रम लम वम शम शम सम हम लम क्षम या व्यंजन मातृकांचे अवगुंठन आहे. ही सर्व व्यंजने खरे तर महाप्रभावी बीजच आहेत. त्यात अनेक देवदेवतांचा व महाभूतांचा समावेश होतो. यानंतरच्या अखेरच्या आवरणात श्री दत्तात्रयांचा मालामंत्र आढळून येतो. त्यामुळे माला मंत्राचे पुरश्चरण बारा हजार व दत्तयंत्राचे पूजन या साधना प्रत्येक दत्तभक्ताने निष्ठेने केल्यास तो निश्चितच दत्तकृपेला पात्र होऊन स्वतः सर्व सामर्थ्यवान बनेल, यात मुळीच शंका नाही. श्री गुरुदेव दत्त.